नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये Knowledge Factory Officialमध्ये. प्रत्येक वेळीप्रमाणे आजचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे एक नवीन सरकारी चांगली भरती. तर आजची जी भरती आहे ती आहे इंडियन नेव्हीमध्ये. हां, तुम्ही बरोबर ऐकले, इंडियन नेव्हीमध्ये भरती आहे. तर इंडियन नेव्हीच्या नेव्हल डॉक मुंबई या विभागामध्ये ही भरती चालू आहे. तर चला आपण बिना टाईम वेस्ट करणार आपल्या व्हिडिओला मेन चालू करूया, ज्याच्यामध्ये आपण पूर्णपणे तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, Recruitment of civilian personnel in Indian Navy two thousand twenty five, recruitment of tradesman skill. So जे पद असणार आहे जे ट्रेड्समॅन स्किल या पदासाठी इंडियन नेव्हीमध्ये वेकन्सी निघालेली आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता जे ट्रेड्स आहे ते ट्रेड्स कोणते सध्या इथं. सो जे ते ट्रेड्स आहे तो आहे ऑक्झिलरी. ऑक्झिलरी ट्रेडसाठी वेकन्सी आहे. तर ह्याच्यामध्ये trades in apprenticeship school. So तुम्ही अप्रेंटिसशिप स्कूलमध्ये ह्या कॅटेगरी मस मध्ये बसणारे सगळे कोणते पण म्हणजे ट्रेड केले असेल तर तुम्हाला ऑक्झिलरी ह्या ट्रेडसाठी जाता येईल. सो ऑक्झिलरीसाठी तुम्हाला fitter, crane, crane operator, mechanic diesel, mechanic motor, mechanic auto electric आणि इलेक्ट्रॉनिक्स असे कॅटेगरीज आहे. त्यासाठी तुम्ही ऑक्झिलरी ट्रेडसाठी जाऊ शकता. हे तुम्ही बघू शकता, हे कॅटेगरी येते reserve category, S C, S T, O B C, E W S, open यांच्यासाठी सगळे मिळून एकूण मिळून एटीन जागा आहेत ऑक्झिलरी ट्रेडसाठी. त्याच्या पुढे आपण बघू शकतो सिव्हिल वर्क. त्या सिव्हिल वर्कसाठी तुम्हाला mason, mason building construction, building maintenance technician हे ट्रेड तुम्ही स्कूलमध्ये केले असले पाहिजे. याच्यासाठी एकूण मिळून वेकन्सी आहे सतरा. तिसरा ट्रेड आहे आपला इलेक्ट्रिकल ट्रेड. तर इलेक्ट्रिकलमध्ये तुम्हाला पॉवर इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियन आणि इलेक्ट्रो प्लॅटर हे ट्रेड तुम्ही स्कूलमध्ये घेतले पाहिजे. तर एकशे बहात्तर ओपनिंग आहे याच्यामध्ये. चौथा ट्रेड आहे electronics and gyro, computer fitter, I T, electronic mechanic, electronic fitter, gyro fitter, mechanic radio, radio radar, aircraft radar fitter, radio fitter, sonar fitter, mechanic industrial electronics. पन्नास जागा आहेत. Foundry, column maker, moulder, एकूण मिळून जागा आहे नऊ. Heat engine, mechanical diesel, mechanical marine, G T fitter, marine engine fitter, एकशे एकवीस जागा राखीव आहेत. Instrument, instrument mechanic, advance mechanic, mechanical mechatronics, नऊ जागा राखीव आहे. Machine, machinist, turner, operator advance machine tool, fifty six जागा राखीव आहेत. Mechanical fitter, marine engine fitter, weapon fitter, एकशे चव्वेचाळीस जागा राखीव आहेत. Mechanical system, pipe fitter, plumber, boiler maker, hot installer, T I G, M I G, welder, welder, seventy nine जागा राखीव आहेत. Mechatronics, mechanic, instrument, advance mechanic, twenty three जागा राखीव आहेत. Metal, steel, sheet metal worker, welder, two one seven जागा राखीव आहे. Millwright, mechanic machine tool maintenance, twenty eight जागा राखीव आहेत. Ref and A C, so mechanical refrigerator A C mechanic, central A C plant, industrial cooling package आणि एअर कंडिशन, सतरा जागा राखीव आहेत. Ship building, shipwright wood, rigger, carpenter, painter, tailor, two twenty five जागा राखीव आहेत. Weapon electronics, computer fitter, I T, electronic mechanic, electronic fitter, gyro fitter, mechanic radio radar, forty nine जागा राखीव आहेत. सो असे तुम्ही बघू शकता, एकूण मिळून एक हजार दोनशे सहासष्ट, one two double six, one thousand two hundred double six, खूपच मोठी अशी भरती निघाली आहे. अजून थोड्याशा वेकन्सी आहे, बॅकलॉग वेकन्सीज आहेत, त्या की ऑक्झिलरीसाठी ट्वेंटी, सिव्हिल वर्कसाठी तीन, इलेक्ट्रॉनिक आणि जायरोसाठी दोन, मेकॅनिकलसाठी अकरा, मेकॅनिकल सिस्टमसाठी पाच, मेटलसाठी तीन, वेपन इलेक्ट्रॉनिक्ससाठी तीन, टोटल अशा फोर्टी नाईन जागा राखीव आहेत. सो हे सगळे आपण बघितले की पद काय असणार आहे, पदामध्ये तुम्हाला कोणकोणते ट्रेड लागणार आहे, वेकन्सीज किती आहे. सो आता आपण सगळ्यात मोठी आणि मेन गोष्ट बघू, ह्याच्यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन काय लागणार आहे. सो तुम्ही इथं बघू शकता, क्वालिफिकेशन तुम्हाला matriculation or equivalent from a recognise institute or board with knowledge of English. तुम्हाला टेन पास्ट टेन पास जर का तुम्ही असाल तर ते तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे आणि इंग्लिशचं तुम्हाला थोडंफार नॉलेज पाहिजे. सेकंड कंडिशन आहे should have complete apprenticeship training in the trade. So तुम्ही जे वरचे ट्रेड बघितले आहे त्यांच्यामध्ये तुमची अप्रेंटिसशिप ट्रेनिंग कंप्लीट झालेली पाहिजे. ऑर किंवा mechanic or equivalent with two year regular service in the appropriate technical branch of Indian Army, Navy and Air Force. If जर का तुमची अप्रेंटिसशिप ट्रेनिंग झाली नसेल त्या ट्रेडमध्ये तर तुम्हाला मेकॅनिक ऑर इक्विलंट जे पण ट्रेड आहे ते ट्रेडमध्ये टू इयर्सचा दोन वर्षाचा तुम्हाला रेग्युलर सर्व्हिस तुम्हाला रेग्युलर टेक्निकल सर्व्हिस तुम्ही इंडियन आर्मी, नेव्ही नाही तर एअरफोर्समध्ये केली पाहिजे. सो हे जे तुम्ही क्वालिफिकेशन बघसाल तर ही जी आपली भरती आहे ती आहे ten I T I, ten plus I T I ज्यांनी केलं आहे त्यांच्यासाठी ही भरती आहे. त्या समरीज आहेत ॲक्च्युली तुम्हाला काय काय जॉब असणार आहे. सो इन्स्ट्रुमेंटमध्ये काय जॉब असणार आहे, हीट इंजिनमध्ये, फाउंड्रीमध्ये, मेकॅनिकलमध्ये, मेकॅनिकल सिस्टममध्ये. बट मी ते एक्सप्लेन करत बसत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि एकदा बघून घ्या. याच्यानंतर आपण बघणार आहे तुमचे जे पेपर होणार आहे ते पेपर किती मार्काचे असणार आहे. तो पेपर असणार आहे तो परीक्षा पेपर तुमचा हंड्रेड मार्कचा असणार आहे आणि जो की दोन तासाचा असणार आहे. सो याच्यानंतर मेन गोष्ट आहे एज, वय किती लागणार आहे. तर ओपन कॅटेगरीसाठी तुम्ही इथं बघू शकता एटीन टू ट्वेंटी फाय, अठरा वर्ष ते पंचवीस वर्षापर्यंत वयाची कॅटेगरी आहे. तीच एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्शन आहे. सो तुम्ही इथं बघू शकता पंचवीसच्या ऐवजी तीस होणार एस सी एस टी कॅटेगरीसाठी. ओ बी सी कॅटेगरीसाठी तीन वर्ष, म्हणजे ओ बी सीमध्ये अठरा ते अठ्ठावीस वर्ष. P W B D means physical handicap etcetera ते आहेत त्यांना अनरिझर्व, जर का ओपनमध्ये जास्त असेल हँडिकॅप ब्लाइंड तर त्याला टेन इयर्सचं पुढे वाढू शकते. सो थर्टी फायपर्यंत जाणार. ओ बी सीसाठी थर्टीन, सो ओ बी सीसाठी थर्टी एट होणार. एस सी एस टीसाठी पंधरा, म्हणजे ही फोर्टी इयर्सपर्यंत होणार. ई एस एम कॅन्डिडेटसाठी period of military service plus three इयर्सचं relaxation आहे इन एज.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ऑनलाईन ॲप्लिकेशन कधी चालू होणार आहे? तर ऑनलाईन ॲप्लिकेशन ॲक्च्युली चालू झालं आहे. आपला व्हिडिओ थोडासा लेट आला आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालं होतं एक च चौदा तारखेपर्यंत चालू होतं, तेरा चौदा तारखेपर्यंत. ते last date of registration twenty first day from opening date of the registration, तो तेरा तारखेला चालू झालं होतं. आणि आपली लास्टची जी डेट आहे ती लास्टची डेट मेन म्हणजे दोन तारीख आहे, दोन सप्टेंबर. सो दोन सप्टेंबर ही सगळ्यात लास्टची डेट असणार आहे. आज आपण थोडासा व्हिडिओ लेट झाला आहे आपला, तर आज आजची डेट आहे एक सप्टेंबर. सो फक्त एकच दिवस याच्यामध्ये उरला आहे. तर प्लीज जे ten plus I T I केलेले इच्छुक उमेदवार असतील त्यांच्यासाठी खूपच मोठी अशी भरती आहे आणि चांगल्या पोझिशनसाठी आहे आणि नेव्हल डॉक मुंबईमध्ये आहे. तर जे पण इच्छुक उमेदवार असतील त्यांनी प्लीज इथे अप्लाय करा. आणि ह्याचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे तो उद्या म्हणजे दोन तारखेला लास्टच्या दिवशी आपण सकाळी व्हिडिओ टाकणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे गाईड केलं जाईल. लक्षात ठेवा, दोन सप्टेंबर ही लास्टची डेट आहे या पोझिशनसाठी, ट्रेड्समॅन स्किल या पोझिशनसाठी अप्लाय करायची लास्टची डेट आहे. तर प्लीज हे लक्षात ठेवा आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमचा फॉर्म भरा. बाकी तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सपोर्ट करा मला. सपोर्ट करण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.